मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. Saptashrungi मातेचे आशीर्वाद घेऊन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचा कार्यपत्रक वितरणास प्रारंभ. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे प्रभाग क्रमांक दहा मधून इच्छुक असलेल्या सर्व इच्छुक उमेदवारांनी एकत्र येऊन प्रचारपत्रक तयार केले आहे. या पत्रकाचे प्रकाशन सातपूर कॉलनीतील श्री सप्तशृंगी देवी मंदिर येथे करण्यात आले.
की जय भवानी, जय भवानी. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा.
यावेळी शिवसेना महानगर संघटक देवा जाधव, उपमहानगर महा समन्वयक नरेश सोनवणे, उपमहानगर संघटक किशोर जाधव, सातपूर विभाग प्रमुख वैभव बिकले, ज्येष्ठ शिवसैनिक जी एस सावळे, श्री रमेश धात्रक, श्री अशोक पारखे, विभाग संघटक श्री योगेश जाधव, शाखा प्रमुख हर्षल आहेर, विजय वाडेकर, परशुराम शिंदे, अलकाताई गायकवाड, हिरामण रोकडे, बाळासाहेब रायते, वसंत पाटील, सुरेश चोथे, भास्कर बंदवणे, कैलास बाविस्कर, पंकज निकम, पंकज गुजर, धनंजय आवाळे, मयूर जुन्नरे, चेतन उगले, निशांत काकड, गौरव जाधव, सनी पुंडे, श्याम फर्नांडिस, आशिष बदाने, सागर बिबे, रुपेश पाटील, मंगेश पवार, सागर सोनवणे, प्रसाद करंजकर, पंकज बच्छाव, अक्षय मराठे, भरत घुगे, राहुल डोंगरे, चंद्रकांत खोलणकर, रोहित गायकवाड, शुभम सानप, हर्षल मोरे, महावीर दुगड, रवी वरपे, भाऊसाहेब वरपे, पंकज नहरे, अमोल दोडके, विकास देवरे आदी उपस्थित होते.
उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आदित्य साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय भवानी.
Sanmaan News fourteen साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik.